जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे भिवरी येथे श्रीमंतवीर नेताजी तरुण मंडळ व श्रीमंतवीर नेताजी क्रीडा मंडळ भिवरी आयोजित भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर, पिंटू शेठ मोडक वडके यांचा सुंदर रूप कॉकटेल व मोहिल शेठ धुमा यांचा कबीर्या नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या ह्या मोजे भिवरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा कबीर्या व मोन्या जगदाळे यांचा मैब्या सेमी क्रमांक 3 मध्ये तास क्रमांक 5 मध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका पिंटू शेठ मोडक वडके यांचा सुंदर रूप कॉकटेल व मोरदरीकरांचा हरण्या सेमी क्रमांक 4 मध्ये तास क्रमांक 2 मध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर व भिवरीकरांचा सोन्या सेमी क्रमांक 5 मध्ये तास क्रमांक 1 मध्ये पाहताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.